नमस्कार मित्रांनो, Law in मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीची फसवणूक झाली असेल तर पूर्वी भारतीय दंडसंहिता कलम 420नुसार गुन्हा दाखल करून त्याला शिक्षा दिली जात असे. परंतु 1 जुलै 2024पासून केंद्र सरकारने भारतीय न्यायसंहिता 2023 हा नवीन कायदा लागू करण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार आता एखाद्या व्यक्तीची फसवणूक झाली असेल तर त्या व्यक्तीला भारतीय न्यायसंहितेतील कलम 318नुसार गुन्हा दाखल होऊन शिक्षा दिली जाणार आहे. मित्रांनो, भारतीय न्यायसंहितेतील कलम 318 हे काय सांगते व भारतीय न्यायसंहितेतील कलम 318 हे कधी कधी लागू होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, थोड्याही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतीय दंडसंहिता 1860 कलम 420मध्ये जी फसवणुकीची जी व्याख्या सांगितलेली आहे त्यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. फक्त पूर्वी भारतीय दंडसंहिता कलम 420 हे फसवणुकीसाठी लावले जायचे, तर आता भारतीय न्यायसंहिता कलम 318 पोट कलम 4नुसार गुन्हा दाखल होऊन शिक्षा दिली जाणार आहे. मित्रांनो, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 318 पोट कलम 4 हे काय सांगते याबद्दलची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहू. मित्रांनो, भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 318 पोट कलम 4नुसार जो कोणी कोणत्याही व्यक्तीची फसवणूक करतो किंवा विश्वासघात करतो किंवा अप्रामाणिकपणे एखाद्या व्यक्तीची मौल्यवान वस्तू किंवा मालमत्ता हडप करतो किंवा मालमत्ता राखून ठेवण्यासाठी संमती देतो, तर असे करणाऱ्या व्यक्तीस 7 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते आणि दंडही लागू शकतो. मित्रांनो, भारतीय न्यायसंहिता कलम 318 पोट कलम 4 हे कधी लागू होणार किंवा लागू होण्यासाठी कोणते महत्त्वाचे घटक आवश्यक आहे त्याबद्दलची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहू. मित्रांनो, भारतीय न्यायसंहिता कलम 318 पोट कलम 4 अंतर्गत फसवणुकीचे मुख्य घटक कोणते त्याबद्दलची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहू. मित्रांनो, मुद्दा क्रमांक 1 आहे फसवणूक होणे आवश्यक आहे. म्हणजे सदरच्या प्रकरणामध्ये आरोपीने जाणून बुजून पीडितेची फसवणूक केलेली असावी. ही फसवणूक खोट्या आश्वासने किंवा चुकीच्या तथ्यांचे वर्णन करून केलेली असावी किंवा इतर कोणत्याही प्रकारची फसवणूक असू शकते. त्यानंतरचा मुद्दा क्रमांक 2 आहे अप्रामाणिक प्रलोभन. मित्रांनो, फसवणुकीने पीडितेची मालमत्ता वितरित करण्यास किंवा ती ठेवण्यास संमती देण्यास प्रवृत्त केलेली असेल किंवा मित्रांनो, या प्रकरणामध्ये प्रलोभन म्हणजेच पीडितेचे मन वळवणे किंवा आरोपीने केलेल्या खोट्या प्रतिपादनामुळे प्रभावित होणे होय. मित्रांनो, मित्रांनो, मुद्दा क्रमांक 3 आहे, मालमत्तेचे वितरण होणे आवश्यक आहे. मित्रांनो, फसवणुकीचा परिणाम म्हणून पीडितेने मालमत्ता आरोपीला दिलेली असावी. मालमत्ता भौतिक मालमत्तेपुरती मर्यादित नाही मित्रांनो, तर यामध्ये पैसा किंवा इतर कोणतेही मौल्यवान वस्तूचा समावेश आहे मित्रांनो. त्यानंतरचा आणि शेवटचा आहे मित्रांनो मुद्दा क्रमांक 4, हेतू. मित्रांनो, सदरच्या प्रकरणामध्ये आरोपीचा हेतू फसवणूक करण्याच्या हेतूने हे कृती केलेली असावी किंवा अप्रामाणिकपणे त्याचा हेतू असला पाहिजे. याचाच अर्थ आरोपीला हे माहीत होते की त्याच्या कृतीमुळे पीडितेचे नुकसान होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण आत्ताच भारतीय न्यायसंहितेतील कलम 318 पोटकलम 4 याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये आपण नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.